त्यांनी बघितलं गरिबांचं दुःख आणि त्यांनी विचार केला की नाही, मी असे कपडे घालणं मला बरं वाटत नाही. पुन्हा तिथं आला, फळाचा संग सांडूनी, सारं होतं हो. मी मगाशी म्हणलं ना, म्हणजे सारं असताना त्याचा त्याग करणं, त्याला म्हणायचं फळाचा संग सांडूनी. आणि मग असा फळाचा संग सांडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. आणि मग हे कर्म सांडलं गांधीजींनी, आणि म्हणून गांधीजी मोठे झाले, म्हणून आपण गांधीजींचं नाव घेतो आज, बरोबर आहे. म्हणून आपण कर्म सोडून द्यायचं. पुन्हा आता आधुनिक काळातलं दुसरं आहे गाडगे बाबांचं. गाडगे बाबा हे वारकरी संप्रदायातले. तुकाराम महाराजांनी तर एवढी टीका केली भोंदू लोकांवरती की त्यांच्यासारखी तर टीका म्हणजे वस्त्रहरणच केलं तुकाराम बाबांनी. फक्त ते तुमच्या आमच्या पुढे येत नाही, आमच्या फायद्याचं तेवढंच आम्ही सांगतो तुम्हाला, बाकीच्या समाजाच्या फायद्याचं ते मागं पडलं. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोणी म्हणती साधू, अंगा लावणी राख डोळे झाकुणी करती पाप. तुकारामांचा अभंग. पुन्हा आणखी अभंग आहे याच्यावर काय, नवसे सायासे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे होती, याशिवाय आणखी काय. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, कर्मयोग आहे. कोणत्याही संतांनी सांगितलं नाही की कुठं डोंगरात जा, तपश्चर्या करा, बरोबर आहे, अंगाला काळं लावा, पांढरं लावा, कपडे काढा, बरोबर आहे, संन्यास शिवा, कुणी सांगितलं? आपण जिथे आहोत ना तिथंच राहायचं आणि ते चांगलं काम करायचं. मी शिक्षक आहे, समजा मी शिक्षक आहे, माझं उदाहरण, मी नुसतं आपलं प्रवचन देत फिरतो आणि पोरांना मी तिथे नीट शिकवत नाही. मी माझं काम नीट करतो का? नाही. माझं मूळ काम काय? मी शिक्षक आहे, मी माझ्या पोरांना नीट शिकवलं पाहिजे. ते सोडून दिलं आणि दुसरे काम करत मात्र फिरतो, आपलं मूळ काम बाजूला राहिलं, मग हे बरोबर नाही. आपण आपलं काम करायचं, ते प्रामाणिकपणे करायचं, आपल्या फळाचा संग सोडायचा, मनातून चित्त देऊन काम करायचं, आणि असं केलं तर स्वर्ग निर्माण होतो. असं केलं तर तुम्ही जिथं असाल, संसारात असो, त्या परमार्थात असो, कुठं पंढरीला असो, नाही तर काशीला असो, तुम्ही जिथं असाल तिथं श्रेष्ठ. ज्ञानेश्वरी सांगते. आणखीन फळाचा कर्म सांडवणी, फळाचा संग सांडवणी शेवटी एक शेवटचं एक उदाहरण घेऊ आपण आणि पाच वाजले विराम घेऊ. गाडगे बाबांचं उदाहरण आपल्या समोर होतं. संत गाडगे बाबा वारकरी संप्रदायातलेच गाडगे बाबा, गाडगे बाबा असतील, तुकडोजी महाराज असतील अमरावतीचे, हे वारकरी लोक होते. हे पंढरपूरला जायचे. गाडगे बाबा सुद्धा जायचे, पण गाडगे बाबांनी कधीही पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेतलं नाही. ते जायचे आणि तिथली घाण साफ करायचे. ते म्हणायचे हे लोक येते येडे, बरोबर आहे, कुठेही घाण करतात, हे कोण साफ करणार, हा नुसते मंदिरात जातात. म्हणून तो माणूस तिथे फक्त घाण साफ करायचा, गावोगावी जाऊन स्वच्छता करायचा. ते गाडगे बाबा म्हणजे बाबा तर होते खरे, पण फळाचा संग सोडला. काय नाही, नाव नको, प्रतिष्ठा नको, पैसा नको, माझी भक्ती आहे ना, हा मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहणार, हे त्यांनी ठरवलेलं होतं. त्या गाडगे बाबांनी शंभर पेक्षा जास्त लेकरांसाठी आणि जिथं तीर्थक्षेत्र तिथं वसतिगृह स्थापन केलं. लोकांना, मुलांना वसतिगृह, लोकांना बा राहायला धर्मशाळा. आणि त्या बाबाकडे पैसे कुठे होते हो? तुमच्या आमच्याकडून घेऊन. ते चौसाळा गाव आहे का चौसाळा, त्या चौसाळ्याला त्या काळात बाबांनी बांधलेलं वसतिगृह, गाडगे बाबा वसतिगृह नाव, गोरगरिबांच्या लेकरासाठी. त्याला आता अनुदान देते सरकार, पण त्या काळात बांधलेलं. मग अशा या गाडगे बाबाची आपण कर्म आणि फळाचा संग यावर पाहतो. गाडगे बाबाला एकच मुलगा होता, मूळ अमरावतीकडचं गाव. गाडगे बाबांचं कीर्तन होतं कोकणात, मुंबई साईडला. तेव्हा मोबाईल नव्हते, तार होत्या, तार. तार जर पाठवली तर एक दोन दिवस लागायचे यायला. सर्वात फास्ट तेव्हा त्या काळात तार होती. आणि बाबांचं कीर्तन सुरू होतं. कीर्तन कीर्तन सुरू होताना तेवढ्यात तार आली. कीर्तन रंगात आलं होतं आणि तार अशी होती, एक जणांनी कानात येऊन सांगितलं, बाबा तुमचा एकुलता एक पोरगा मेला, एकच मुलगा. बाबांनी एक मिनिट कीर्तन बंद केलं. आता साऱ्याला वाटलं की बाबा आता कीर्तन संपलं. बाबांनी एक मिनिट ध्यान केलं आणि पुढचा अभंग सुरू केला. तो असा होता, असे गेले कोट्यानुकोटी काय रडू एकासाठी. बाबांचा शेवटचा अभंग.
त्यांनी शेवटी त्या कीर्तनात सांगितलं की माझं पोरगच काय, अरे असे कोट्यानुकोटी आले गेले, भगवान कृष्ण आले, राम आला, कुणीच इथं राहायला आलं नाही, माझं एकुलतं एक पोरग होतं, असे कितीतरी आले गेले, गेलं गेलं. कर्माचा विचारच नाही आणि फळाचाही विचार नाही. आपलं जे काम आहे ते प्रामाणिकपणे करायचं. कुणी वंदा पाया पडा नाही तर निंदा, आपण आपल्या मार्गाने चालत राहायचं, याला म्हणायचं कर्मयोग. आणि तो कर्मयोग तुम्ही आम्ही जर आचरणात आणला तर चांगलं होईल. नाही लोकांना उपदेश करायचे नाही. मला खरं तर उपदेश करायला आवडत नाही आणि माझा तेवढं वयही नाही उपदेश करणं एवढं. उपदेश करायचे नाही हो. आजकाल झालं असं पुन्हा की प्रत्येक जण सांगतो नीट वागा, कुणाला लोकाला, आणि तो कसा वागतो, घोडच इथं झाला हो. सारेच एकमेकाला सांगतात अरे नीट वागा, काय लोक बिघडले, हा? प्रत्येक जण म्हणतो. आणि आपला विचार, मला वाटतं मी कसा आहे याचा प्रत्येकाने विचार केला, आपलं कुटुंब जर सुधारलं तर समाज सुधारेल, बरोबर आहे का नाही? लोकांना सांगण्याची गरज आहे का? नाही. आपल्यापासून सुरुवात करायची, कर्मयोग आचरायचा, जे करायचं ते इमानदारीने करायचं, प्रामाणिकपणे करायचं, आणि असं केलं तर समाजात स्वर्ग निर्माण होईल. आणि आपण फळाचा संग सोडून देऊ, अपेक्षा न ठेवता. आणि मग तसं केलं तर दुःख येणार नाही. दुःख याचसाठी येते, आपल्या अपेक्षा फार वाढल्या म्हणून दुःख आहे. लग्नात बी तसंच, पोरी भेटत नाही, पोरीचं तीस वर्ष वय झालं तरी लग्न करत नाही, का? तर ते नोकरीवाला पाहिजे. अपेक्षा तुम्हाला सारं जे मिळतंय, आपण प्रत्येक जण पुढं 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 पुढं, प्रत्येकाला त्यापेक्षा जास्त पाहिजे. फळाचा आपण अपेक्षा ठेवतोय, फळाचा संग सांडोनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. एवढं बोलून आपण आपल्या सेवेला पूर्णविराम देऊ. पुंडलिक वरदेव ईश्वर महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल.